नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे पुणे शहरातील हडपसर या भागामधली. तर या हडपसर भागामध्येच काय घडलं सविस्तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. एका आमदाराचाच मामाचा खून झालेला आहे, मर्डर झालेला आहे आणि तो कशामुळे झाला, का झाला, काय कारण असावं हेच आज आपल्याला सविस्तर बघायचे आहे. तर मित्रांनो, पुणे शहरामधील हडपसर या भागामध्ये जे कुटुंब राहत होतं, कुटुंबामध्ये सतीश वाघ नावाचा एक व्यक्ती आणि ते पत्नी आणि दोन मुले, असे हम दो हमारे दो असं यांचं कुटुंब राहत होतं. आणि हे जे सतीश वाघ होते यांचं एक हॉटेल व्यावसायिक होते, एक मोठं यांचं हॉटेल पुण्यामध्ये होतं आणि छोटे मोठे व्यवसायी अगदी त्यांचे चालत होते, त्यामधनं पैसा या सगळ्या गोष्टी येत होत्या. आणि एक सगळ्या समाजामध्ये एक माणुसकीचा व्यक्ती म्हणून, एक मोठा आदरणीय व्यक्ती म्हणून सगळ्या माणसाकडे बघत होते. एक आदरणीय प्रामाणिक माणूस हा होता. समाजाच्या मदतीला धावणं, गरज पडली तिथे पैसे देणं, या सगळ्या गोष्टी माणूस हा सतीश वाघ करत होता. अतिशय निर्मळ मनाचा माणूस होता. पण मात्र पत्नी जी होती मोहिनी वाघ, ही मोहिनी वाघ मात्र जरा थोडीशी वेगळ्या विचाराची होती, वेगळ्या धोरणाची होती आणि तिचं माइंड थोडंसं वेगळं चालत होतं. संसार प्रपंच हा सगळा सुखी गाडा एकदम चालू होता, त्या सगळ्या गोष्टी सुरळीत चालू होत्या. पण यामध्ये झालं असं की यांनी वेगवेगळ्या ठिकाणी घरे घेतली होती, भाडेतत्वावरती ते राहत होते. त्या ठिकाणी वरती भाडेतत्वावरती त्यांनी काही घरे दिले होते शेजारचे. आता तिथेच भाडेकरू राहायला आले होते. भाडेकरू राहायला आल्यानंतर मात्र तिथे अक्षय नावाचा, सोन्या नावाचा सोन्या नावाचा एक मुलगा तिथे राहत होता आणि त्याच्या कुटुंब तो सोबत राहत होता. त्याचे वडील कंपनीमध्ये जॉबला होते, तोही कॉलेजात कॉलेज करत होता, सगळ्या गोष्टी करत होत्या. आता हा जो सोन्या होता हा सोन्या मुस्लिम समाजाचा होता. आता सोन्याचं वय बावीस वर्ष आणि या मोहिनीचं वय जवळजवळ चाळीस वर्ष, वयाचं फारसं अंतर होतं. त्यामुळे हे दोघं एकमेकांना बोलत होते, एकमेकांशी तडजोड करत होते, सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण मात्र समाजामध्ये आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना कोणाला संशय येईल अशी मात्र काही गोष्ट यांच्यामध्ये नव्हते, कारण वयाचा डिफरन्स जवळजवळ वीस वर्षाचा यांच्या वयामध्ये डिफरन्स येत होता. त्यामुळे कोणी यांच्यावर संशय घेणार अशी काही घटना, अशी काही गोष्ट घडत नव्हती आणि हेही यांच्यामध्ये तसं काही विषय नव्हता. पण जसजसं यांचं बोलणं चालणं जसजसं वाढू लागलं, जसजसं यांच्यामध्ये संबंध वाढत गेले, बोलण्याच्या त्या यांच्या नजरेला नजर एक वेगळी नजर तयार झाली, नजरेला नजर भिडली आणि तीच नजर मात्र केव्हा चेहऱ्यावरली नजर मात्र केव्हा शरीरावर आली ती त्यांना दोघांनाही कळलं नाही आणि दोघंही एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले. आता प्रेमामध्ये पडल्यानंतर मात्र फक्त प्रेम होऊन प्रेम करून मात्र हे प्रेम जे करणारे असतात या लोक मात्र शांत बसत नसतात. प्रेम आल्यानंतर मात्र तिथे शारीरिक संबंधही आला, तिथे खूनही आला, मग नंतर सगळ्या गोष्टी हळूहळू होत असतात, सगळ्या गोष्टी बरोबर व्यवस्थित चालत असतात. आता आणि याच्यामधनं घडलं असं की या दोघांचं प्रेम प्रकरण जडलं. प्रेम प्रकरण झाल्यानंतर मात्र दोघां एकमेकांना भेटू लागले, बोलू लागले, या सगळ्या गोष्टी करू लागले. पण यातच रूपांतर नंतर मग शारीरिक संबंध या सगळ्या गोष्टी वाढल्या, दोघांना एकमेकांची चटक झाली, दोघांना एकमेकांच्या शरीराची सवय झाली.
त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी वाढत चालल्या होत्या. आणि हा जो सतीश वाघ होता हा सामाजिकरित्या एक चांगला माणूस म्हणून ओळखीत होता, सगळ्या गोष्टी होत्या. पण मग थोडंफार व्यसन हा करायचा, पैसा आदला सगळा होता, या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मेन म्हणजे हा जो पैशाचा व्यवहार सगळा चालत होता, याने आपल्या पत्नी मोहिनी हिला त्या पैशाच्या व्यवहारामध्ये कधी घेतलं नाही, कधी सांगितलंही नाही. हिला तो त्रास नको असं त्याच्या मनामध्ये होतं, त्यामुळे तो हिला व्यवहारामध्ये नेत नव्हता, आणत नव्हता. पण हिला वाटत होतं पैसा तर भरगच्च आहे, पैसा तर सगळ्या गोष्टी आहे, पण मालकीन मी नाही आहे पैशाची, असं मात्र एक तिला वाटत होतं. आणि या सगळ्या गोष्टी चालत होत्या, घडत होत्या. कुठंतरी मात्र हा सतीश तिला जवळ करण्यामध्ये, तिला प्रेम देण्यामध्ये कमी पडला असं म्हणावं. त्यामुळेच शक्यतो मात्र ती मोहिनी त्या सोन्याच्या प्रेमामध्ये पडली. आता सोन्याच्या प्रेमामध्ये पडल्यानंतर मात्र यांचं प्रेम जास्त बहरत होतं, बहरत चाललं होतं. आणि याच्यामधनं घडलं असं की एक दिवस असं झालं की हा जो सतीश होता, सतीशला यांच्यावरती संशय येऊ लागला. आता सतीशला यांच्यावरती संशय यायला लागला, सतीश थोडासा बघू लागला मोहिनीकडे. जेव्हा मोहिनीचं थोडंसं वागण्यामध्ये, चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये थोडासा फरक फरक त्याला आढळून येऊ लागला. नेमकी मोहिनी पहिली जशी वागत होती, पहिले जशी राहत होती, त्या त्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी हावभाव तिचे दिसत आहे, हावभाव तिचे चालत आहे, ती आपल्यावर बोलते का रागानं, काय करते का, या सगळ्या गोष्टीचा तिला संशय त्याला संशय येऊ लागला. तो जेव्हा तिला बोलायचा तेव्हा ती म्हणायची नाही आहे तसं काहीच नाही, असं नाही तसं नाही. मग तो नशा करायला लागला, थोडीफार नशा तो करत होता, पण मग आता नशेचं प्रमाण थोडं वाढलं होतं, ड्रिंक करू लागला. अगोदर थोडे अधूनमधून ड्रिंक करून यायचा, पण आता जास्त करू लागला. ड्रिंक करून येऊ लागला घरी, दररोज भांडणं, तणणं, मारामारी या सगळ्या गोष्टी घरामध्ये वाढत होत्या. तिचं वय चाळीस होतं, याचं वय पंचेचाळीस होतं आणि भांडणं चालू होती घरामध्ये. दोन मुली होती, मुली कॉलेजमध्ये जात होती, येत होती. या सगळ्या गोष्टीमधनं भांडणामध्ये, वादामधनं मात्र आता ही जी मोहिनी होती, मोहिनीच्या मनामध्ये असं आलं की आपण जरा याचा गेम खलास केला तर पैसेही आपल्या हातात येईल, सगळी प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि आपल्याला जे याच्यासोबत संबंध ठेवायचे सोन्यासमोर, ते सोन्याच्या आणि आपल्यामध्ये मात्र हा आपला नवरा सतीश वाघ हा येणार नाही, याची असंच काहीतरी याचा पद्धतशीरपणे आपल्याला गेम करायला पाहिजे. या विचाराने मात्र ती त्याच्या मनामध्ये असं विचारानंतर मात्र ती असं विचार करते की आपण खून जरा केला तर आपला पती, आपला कुंकू कायमचा आपल्या कपाळावरून निघून जाईल. तिच्या मनामध्ये थोडीशी त्याच्याबद्दल जवळीकता येते. पण मात्र जवळीकता आल्यानंतर मात्र ती ठरवते असं की याचा याला अपंग करायचा, हात तोडायचा किंवा पाय तोडायचा, हा एका ठिकाणी बसला पाहिजे, याचा व्यवहारही मला बघता आला पाहिजे आणि आमच्या दोघांमध्ये, सोन्यामध्ये माझ्यामध्ये याचा अडथळा झाला नाही पाहिजे. त्या विचाराने ती म्हणते की त्याच्या त्या सोन्याला म्हणते की तुला पाच लाख रुपये देते, तू तुझ्या मित्रांना याला मारण्याची सुपारी दे, याचा पाय हात किंवा काहीतरी कट करून टाक, म्हणजे हा जागेवर बसेल, आपल्यालाही मध्ये अडथळा करणार नाही आणि मलाही तो आता मारहाण करतोय, परेशान करतोय, पैशाच्या बाबतीमध्ये असं करतोय, या सगळ्या गोष्टी हा करणार नाही, असं एक मनामध्ये तिच्या होतं. या विचाराने मात्र ती पाच लाख रुपये देऊन सुपारी देते. आता पाच लाख रुपये सुपारी देऊन दिल्यानंतर मात्र सकाळची वेळ, दिवस ठरतो, सकाळची वेळ होती आणि सकाळी सहाच्या दरम्यान मात्र तो मॉर्निंग वॉकसाठी चालत असताना सतीश वाघ त्याला तीन चार जण येऊन किडनॅप करतात, व एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकतात त्याला आणि गाडी सरळ तशीच फास्ट नेतात.
पुढे पुण्याच्या बाहेर येऊन मात्र एका डोंगरदरीमध्ये नेतात आणि जवळजवळ सत्तर त्याच्यावरती वार करतात चाकूने. अक्षरशः जेव्हा बॉडी सापडली तेव्हा मात्र सत्तर वार तिथे दिसले आणि ही बॉडी मात्र त्या डोंगरदऱ्यामध्ये टाकून त्यांनी दिली होती. डोंगरदऱ्यामध्ये टाकून दिल्यानंतर मात्र आता हा जो होता एक आमदाराचाच मामा असल्यामुळे मात्र हा आता कुठेतरी बाहेर गेला. बाहेर गेल्यानंतर मात्र मॉर्निंग वॉकसाठी गेल्यानंतर मात्र तो तिथून त्याला किडनॅप करण्यात आलं. चर्चा पूर्ण पुण्यामध्ये पसरली होती, पूर्ण शोधाशोध चालू होती सगळीकडे. शोधाशोध चालू असतानाच मात्र सगळ्या पोलीस स्टेशनला बातम्या दिल्या होत्या. मुलांनी त्याच्या त्यांच्या मुलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं होतं मॉर्निंग वॉकसाठी गेल्यानंतर असं असं घडलं माझ्या वडिलांसोबत. मग तेव्हा पोलिसांचाही तपास चालू झाला होता. त्याच त्याच्या चार पाच दिवसानंतर घडलं असं की काही मित्र त्या डोंगरदरीवरती पार्टी करण्यासाठी गेले होते. पार्टी करण्यासाठी गेले असताना संध्याकाळची वेळ होती, त्यांनी त्यांना शेकोटी पेटायची होती, त्यामुळे ते बाजूला लाकडं वगैरे काहीतरी बघण्यासाठी गेले. लाकडं ते बघण्यासाठी गेल्यानंतर मात्र त्यांना दिसलं की तिथे ती बॉडी पडली होती आणि ती बॉडी त्यांना दिसली. तेव्हा मात्र त्यांनी ताबडतोब तेथील पोलीस स्टेशनला कळवलं. पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर मात्र ती बातमी या पोलीस स्टेशनला येईल होती. हा फोटो येईल होता, फोटो ओळखला, फोटोवरनं सगळं संपर्क झाला. त्यांनी त्यांच्या घरच्यांना ती बॉडी दिली, पोस्टमार्टम केलं. या सगळ्या गोष्टी घडल्या. आपण मात्र आता खून केला कोणी, का केला, एवढे सत्तर वार का केले, मात्र याचं कारण अजून पोलिसांसमोर आणि समाजासमोर आलं नव्हतं. पुण्यामध्ये तर मात्र पूर्ण सगळीकडे वाताहत चालू होती आणि आमदाराचे मामा असल्यामुळे मात्र या जी घटना होती या घटनेचा तपासही अगदी जोरात चालू होता. अगदी संशय मात्र पोलीस अगदी जोराने काम करत होती, सी I D आणली होती, सगळ्या गोष्टीचा तपास चालू होता. आणि हे सगळं चालू असताना मात्र तपास चालू असताना सी सी टी व्ही कॅमेरे बघितले, सगळ्या गोष्टी बघितल्या, कसं घडलं, काय घडलं, कोणी किडनॅप केलं, हे सगळं विचारणे चालू असताना, हे सगळं घडत असताना मात्र ती गाडी कोणती होती, काय होती, याच्यावरनं गाडीचा शोध लागला. गाडीचा शोध लागल्यानंतर मात्र त्याच्यामधले माणसं कळले आणि माणसं पकडल्यानंतर माणसानीच त्यांच्या तोंडाने सांगितलं की या सोन्याने मला अशी अशी सुपारी दिली. आता सोन्याने असं सांगितल्यानंतर मात्र सोन्याने असं सांगितलं आणि त्याच्यानंतर मात्र त्याची जी मोहिनी होती सतीश वाघची, तीही ताब्यात घेण्यात आली. तिचंही नाव आलं होतं प्रकरणामध्ये, तिलाही घेतलं समेत. तेव्हा तीही सांगू लागली असं असं केलं मी, असं असं होणार होतं. आणि पोलिसांसमोर मात्र तिने सरळ सरळ जे घडलं, जे झालं, जे तिच्या मनामध्ये आलं, जे त्यांनी कृत्य केलं ते सगळं पोलिसांसमोर आणलं. बघा मित्रांनो, भरपूर असा पैसा होता, प्रसिद्धी होती, मान सन्मान होता सतीश वाघ या व्यक्तीला. आणि सगळ्या गोष्टी आयुष्य सुखी समृद्धीने जगत असतानाच मात्र बायकोला बायकोकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आणि बायकोकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे मात्र या पतीला स्वतःचा जीव गमवावा लागला. बायकोही तुरुंगात गेली, मुले उघड्यावरती पडली, हॉटेल्स, प्रॉपर्ट्या सगळं मात्र असं उघड्यावरती आलं. आपणही संसार करत असतो, आपणही जगत असतो आयुष्य, त्यामध्ये अशा काही गोष्टी आपण सुरू चालू असताना आपलं कुठेतरी दुर्लक्ष होतं आणि तेव्हाच अशा काहीतरी घटना घडतात, अशा काहीतरी गोष्टी घडतात आणि याच्यामधूनच एवढा मोठा प्रसंग घडतो की आपल्याला त्या घटनेसमोर जावं लागतं.
अशाच घटना महाराष्ट्रामध्ये या भरपूर प्रमाणात वाढत आहे. खून, बलात्कार वेगवेगळ्या प्रकारचे दररोज वेगवेगळ्या न्यूज येत आहेत. या कुठेतरी कमी व्हाव्यात, याचं प्रमाण कुठेतरी कमी व्हावं, यासाठी आपला हा छोटासा एक प्रयत्न चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.